नमस्कार, Ribha's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज एक डोशाची रेसिपी मी तुमच्याशी शेअर करते. पालक डोशाची अत्यंत पौष्टिक अशी ही रेसिपी आहे. अतिशय कुरकुरीत असा हा डोसा होतो, घरातल्या साहित्यानेच तयार होतो आणि पौष्टिकसुद्धा आहे. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. याच्यासाठी लागणारं साहित्य आहे 1 कप रवा, अर्धा कप बेसन आणि पाव कप तांदळाचं पीठ, 1 वाटी दही. आणि इथं मी पालक धुवून चिरून घेतलेला आहे आणि 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. तर प्रथम एक मिक्सर जार घेतला आहे मी, त्याच्यामध्ये 1 कप रवा घातला आहे, नंतर अर्धा कप बेसन आणि पाव कप तांदळाचं पीठ, 1 वाटी दही, 1 चमचा चिली फ्लेक्स आणि 1 चमचा जिरेपूड मी घेतली आहे, 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या. आणि इथं पालक मी स्वच्छ धुवून चिरून घेतलेला आहे आणि त्यात थोडी कोथिंबीरसुद्धा धुवून चिरून घातलेली आहे. हे सगळं आपण या मिक्सर जारमध्ये थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं हे वाटण करून घ्यायचं, म्हणजे आपले डोसे छान होतात. आणि इथं हे आपलं बॅटर तयार झालं आहे, ते मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर याच्यामध्ये आता आपण चवीपुरतं मीठ घालणार आहे. मी इथं 2 चमचे मीठ घातलेलं आहे. आणि आता हे आपण बाजूला ठेवून देऊयात एक 10 मिनटं आणि आपण चटणीची तयारी करूया. एक नारळाचं खोबरं मी चिरून घेतलेलं आहे, अर्धी वाटी फुटाण्याची डाळ घेतलेली आहे त्यासाठी, आणि 2 ते 3 मिरचीचे तुकडे आणि इंचभर आलं, थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे सगळं छान मिक्सरला बारीक करून घ्यायचं. तर इथं मी सगळं बारीक करून घेतलेलं आहे मिक्सरला आणि ते एका बाउलमध्ये काढून घेते. याच्यावर आपण छान अशी जिरे मोहरी याची फोडणी द्यायची आहे, चवीपुरतं मीठ आणि चवीपुरतं साखर, थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि आता आपण फोडणी ओतूया. फोडणीला मी जिरे मोहरी, एक लाल तिखट मिरची एवढंच घातलं आणि कढीपत्ता. तुम्ही बघू शकता आपली चटणी किती छान झालेली आहे. तर आता इथं मी डोसे करण्यासाठी एक पॅन गरम करत ठेवला आहे, त्यात 1 चमचाभर तेल टाकून आता डोसा तयार करणार आहे. तर पालक हा शरीरासाठी खूपच पौष्टिक आहे. पालकमध्ये कॅल्शियम जास्त प्रमाणात असते, तसेच पोटॅशियम आणि मॅग्नेशियम आणि खूप सारे जीवनसत्वे असतात. तर याच्याने काय होतं, आपल्या शरीराला हवे ते घटक मिळून जातात आणि पालेभाजीही आपल्या पोटात जाते. लहान मुलांसाठी खूपच छान रेसिपी आहे ही, लहान मुलांसाठी तो पौष्टिक आहे अतिशय आणि यातून लहान मुलांना कॅल्शियम भरपूर प्रमाणात मिळतं. त्यासाठी तुम्ही ही नक्की रेसिपी ट्राय करा, एकदम सोपी आहे आणि कमी वेळात ही होऊन जाते. आणि याच्यासोबत खोबऱ्याची चटणीसुद्धा ही जी रेसिपी मी दिली आहे ती खूप छान लागते आणि अगदी सोपी आहे, कमी वेळात होऊन जाते. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच नवीन नवीन रेसिपी मी घेऊनच येणार आहे. तुम्ही माझं चॅनल सबस्क्राईब करा प्लीज. धन्यवाद.